बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी ठार, परिसरात भीतीचे वातावरण. बिबट्याच्या हल्ल्यात पन्नास वर्षीय शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना राहुरी तालुक्यातील वडनेर शिवारात दहा मार्च रोजी सोमवारी घडली. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने परिसरात ट्रॅप कॅमेरे बसवले असून दोन तीन दिवसातच बिबट्या कायमस्वरूपी बंदिस्त करू असे आश्वासन वन विभागाचे उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांनी दिले, तर माजी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी बिबट्या त्वरित बंदिस्त न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात गेल्या दोन वर्षात आठ जण ठार झाले आहेत. शोभाचंद सीताराम गव्हाणे उर्फ बोजी वय पन्नास हे दहा मार्च रोजी मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी गेले असताना अचानक बिबट्याने त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात गव्हाणे जागीच ठार झाले. शेतात गेलेले पती का परतले नाही हे पाहण्यासाठी त्यांच्या पत्नी गेल्या असता रस्त्यात त्यांची टोपी आढळली. पुढे गेल्यावर शेताच्या बांधावर शोभाचंद पडलेले दिसले. पत्नीने मदतीसाठी आरडाओरडा केल्यावर परिसरातील लोक धावून आले. त्यांना शोभाचंद यांचे शरीर बाजूला पडलेले आढळले, तर पोट फाडलेले होते. घटनास्थळी वन अधिकारी युवराज पाचरणे, पोलीस निरीक्षक संजय ठंगे यांनी धाव घेतली. पोलीस व वन विभागाने पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. भीतीमुळे ग्रामस्थांनी वन विभागाने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांनी सांगितले की, नरभक्षक बिबट्याला पकडण्यासाठी तात्काळ कारवाई केली जात आहे. त्यासाठी कर्मचाऱ्यांची पथके रवाना झाली आहेत. या भागात त्या कॅमेरे बसवण्यात आले आहेत. बिबट्या पकडल्यानंतर त्याला कायमस्वरूपी बंदिस्त केले जाईल. त्यासाठी दोन तीन दिवसाचा कालावधी लागेल. यावेळी त्यांनी वन विभागाच्या वतीने मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना तात्काळ पंचवीस लाख रुपयांची मदत दोन तीन दिवसात नातेवाईकांकडे संपूर्ण केली जाईल असे सांगितले. माजी आमदार तनपुरे यांनी केलेल्या मागणीनुसार पन्नास पिंजरे उपलब्ध करून दिले आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, दोन मुली, सुना, नातवंडे असा परिवार आहे. बिबट्याबाबत वन विभाग जनजागृती मोहीम राबवत आहे. काही तक्रार असल्यास एकोणीसशे सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात दोन वर्षात आठ ठार. ऊस तोडणी झाल्यामुळे अधिवास धोक्यात येऊन जिल्ह्यात बिबट्याच्या हल्ल्यात वाढ झाली आहे. वन विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार बिबट्याच्या हल्ल्यात गेल्या दोन वर्षात सात जण ठार झाले. आज राहुरी येथील घटना लक्षात घेता ही संख्या आठ झाली आहे. याशिवाय त्र्याऐंशी जण जखमी झाले आहेत, तर सात हजार एकशे पंचावन्न जनावरांचा बिबट्यांनी दोन वर्षात फडशा पाडला आहे. यामुळे वन विभागाला एकूण आठ कोटी सदुसष्ट लाख पंधरा हजार एकशे एकोणचाळीस रुपयांची भरपाई द्यावी लागली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.